नमस्कार, तिरंगा रक्षकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता येथे येथे माण तालुक्यातून अतिशय मोठी बातमी. मातंग समाजाच्या युवकावरती जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. पानवण येथील घटना आहे. सायंकाळी आठच्या दरम्यान ही घटना घडली असून संबंधित युवकावर सध्या म्हसवड येथे उपचार सुरू आहे. संबंधित गावगुंडांवरती योग्य ती कारवाई करावी अशी मागणी सध्या महाराष्ट्र राज्यातील मातंग समाजाकडून केली जात आहे. वीर फकीरा संघटनेचे अध्यक्ष वीरूबापू फाळके यांनी ही घटनास्थळी भेट देऊन संबंधितांची विचारपूस केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचचे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते यांनीही या घटनेची माहिती घेतली असून संबंधित दोषींवरती योग्य ती कारवाई न केल्यास महाराष्ट्रभर आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलेला आहे. वीरू बापू फाळके यांनीही मातंग समाजावरती असे अन्याय कराल तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल असा इशाराही यावेळी दिलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील मातंग समाजाकडून संबंधित गावगुंडांवर ॲट्रॉसिटी ॲक्ट नव्हे गुन्हे दाखल करावेत अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. म्हसवड पोलिसांनी या घटनेचे गांभीर्य ओळखून संबंधित कुटुंबांना संरक्षण देण्याची ही मागणी सध्या केली जात आहे.